श्री विश्ववेदा आयुर्वेदिक चिकित्सालय विद्वकर्म अग्निकर्म आणि आयुर्वेदिक चिकित्सालयाच्या डॉक्टर श्रेया शिंदे यांनी आरोग्याचा मूलमंत्र या सत्रामध्ये आपली मुलाखत दिली. आयुर्वेदामध्ये असणाऱ्या उपचार पद्धती आणि रुग्णांना येणारे गुण याबद्दल त्यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून संवाद साधलाय. बघूया आरोग्याचा मूलमंत्र यामध्ये डॉक्टर श्रेया शिंदे यांची खास मुलाखत.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. लोकमान्य न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आरोग्याचा मूलमंत्र या सत्रामध्ये आपण विविध डॉक्टरांशी चर्चा करत असतो आणि विविध उपचार आणि आजार याबद्दल आपण मार्गदर्शन त्यांच्याकडनं घेत असतो. आज देखील आपण हनुमानवाडी पंचवटी या ठिकाणी आलेलो आहोत आणि श्री विश्ववेदा आयुर्वेद चिकित्सालय विद्वकर्म अग्निकर्म व पंचकर्म केंद्र या ठिकाणी आलेलो आहोत आणि याच्या ज्या संचालिका आहेत डॉक्टर श्रेया शिंदे मॅम यांच्याशी आपण खास संवाद साधणार आहोत. मुलाखतीतनं त्यांच्याकडनं या सगळ्या उपचार पद्धतीबद्दल, आजार आणि अं, वेगवेगळे याच्यामध्ये अं, जे काही रुग्ण आजपर्यंत त्यांनी तपासले आणि त्यांना अं, जो काही गुण आलाय या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मॅडम, या कार्यक्रमात खूप स्वागत आपलं.
नमस्कार.
अं, प्रेक्षकांसाठी आधी परिचय.
हो. नमस्कार. अ, मी सर्वप्रथम अ, तुमचे आभार मानते. तुम्ही मला तुमच्या चॅनल थ्रू जे अ, बोलण्याची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल. अ, मी डॉक्टर श्रेया शिंदे. अ, माझं अ, शिक्षण Datta Meghe Institute of Higher Education and Research Centre, Mahatma Gandhi Ayurved College, Wardha इथून झाले आहे. अ, मी सध्या माझे गुरुवर्य डॉक्टर चंद्रकुमार देशमुख सर यांच्याकडे विद्धकर्म, अग्निकर्म व पंचकर्म शिकते. अ, त्यांच्याकडूनच मला आज अ, जो मी अ, आयुर्वेदाची जी प्रॅक्टिस करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यांच्याकडूनच मला कॉन्फिडन्स भेटलेला आहे असं मी म्हणू इच्छिते. कारण अ, सरांचा अ, खूप मोठा वाटा आहे अ, मला आत्ता इथे उभं करण्यासाठी, कारण माझी नवीन सुरुवात आहे. अ, मी केवळ अ, सहा ते सात महिने सरांकडे प्रॅक्टिस करते, पण अ, सहा ते सात महिन्यामध्येच त्यांनी मला अ, एवढा कॉन्फिडन्स दिलेला आहे की तुम्ही बघू शकता, मी क्लिनिक टाकलेलं आहे. भलेही मी सॅटर्डे संडे व्हिजिट देते, पण अ, सरांमुळेच अ, ती प्रेरणा अ, मला भेटलेली आहे.
वा वा, <clears throat> नक्कीच. खरं तर खूप कमी वयामध्ये त्यांनी हे अं, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात पाऊल टाकून आज रुग्णसेवा देत आहेत, याबद्दल तुमचं खरंच कौतुक करावं लागेल. अं, आता येतो आपण आपल्या या अं, चिकित्सालयाकडे. साधारण आपण हे सुरुवात कधी केली?
सुरुवात आता माझी तशी दोन ते तीन महिन्यापासूनच आहे.
हो.
मी सॅटर्डे संडे नाशिक व्हिजिटला येत असते. माझे अ, काही पेशंट्स आहेत ज्यांच्याकडे मी होम व्हिजिट देते आणि काही पेशंट्स जे आहेत ते अ, इथे क्लिनिकला भेट देतात व उपचार करून घेतात.
वा, अ, खरं तर आता आपल्याकडे उपचार पद्धती आहेत, ॲलोपॅथी असेल, अ, होमिओपॅथी असेल, आयुर्वेद आहेत आणि आजकाल अ, ज्याला जसं पाहिजे त्या त्या पद्धतीने एक चॉईस झालेली आहे की बाबा मला कुठल्या डॉक्टरकडे जायचं किंवा सगळ्याच पद्धती, अ, चिकित्सा पद्धती जर बघितलं आपण तर त्या रुग्णांसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतात.
हो. हो. हो, हो.
परंतु अजून देखील अ, आयुर्वेदाकडे जर बघायला गेलं तर लोकांचा कल नाही. आता नेमकं आपण काय काय सेवा देतात, आयुर्वेदामध्ये काय काय आहे, कुठकुठले आजार आणि कशा पद्धतीने उपचार पद्धती, आपण त्याच्याकडे नंतर येऊयात.
हो.
पण लोकांचा कल अजूनही पाहिजे तो तेवढा नाही, तर काय सांगाल?
अ, आजकाल अ, आपण म्हणतो की लोक इकडे येत नाहीत, आयुर्वेदाकडे वळत नाहीत. तर अ, मला असं वाटतं की अ, लोकांना अजूनपर्यंत विद्धकर्म, अग्निकर्म आणि पंचकर्म ह्याचे फायदे कळाले नाहीयेत असं मला वाटतं. मी आ- आम्ही जे अवेअरनेस म्हणजे आमचे सर आमच्याकडून जे करून घेता घेत आहेत अ, ते सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा अ, एक प्रयत्न करतो. सरांचे अ, जवळपास अ, शेकडो विद्यार्थी आहेत जे सर्व जगभरामध्ये आज विद्धकर्म आणि अग्निकर्माची प्रॅक्टिस करतायत.
हम्म.
तर ह्या सोशल आणि अम, मला ते सांगताना आनंद वाटतो की आमच्यासारखे सर, आमच्यासारखे विद्यार्थी सर अ, उभे करतायत आणि आम्ही सगळे एक सेवा देण्याचं काम करतोय. त्यामुळे अवेअरनेस जर वाढवला आपण तर नक्कीच आपण अ, आयुर्वेदाला पुढे नेऊ शकू असं मला वाटतं.
येस, नक्कीच. खरं तर ते आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे, त्यानंतर आपण तो उपचार अ, अवलंबू शकतो आणि आपल्याला त्याचा गुण देखील येऊ शकतो. आता येऊया आपण खरं तर आपल्या अ, उपलब्ध सुविधा आणि उपचार. खरं तर कोणकोणते आजार आणि आपण आपल्या ह्या उपचार पद्धतीतनं कशा पद्धतीने काम करतो?
हो. हो, अम, मी अ, सर्वात आधी विद्धकर्म म्हणजे काय याबद्दल सांगू इच्छिते.
हो. हो.
अ, विद्धकर्म म्हणजे अ, आपल अ, विद्धकर्मला आयुर्वेदामध्ये वेधन कर्म पण म्हणतात. अ, अ, ज्याने अ, ज्याचा रेफरन्स सुश्रुत संहिता अ, शारीरस्थानमध्ये आलेला आहे. अ, आपल्या शरीरावर एकशे आठ पॉइंट्स असतात. अ, ते अ, एकशे आठ पॉइंट्स म्हणजे मर्म असतात. तर ते मर्मांचा वापर करून विद्धकर्म केलं जातं. विद्धकर्म म्हणजे काय, तर एक निडल असते, त्या निडल थ्रू आपण त्या मर्मा मर्माचा वापर करून अ, अ, सुई टोचवली जाते, जेणेकरून अ, तिथलं जे रक्त असतं ते रक्तप्रवाह आपण सुरळीत करण्याचा एक अ, मार्ग आहे, एक चिकित्सा आहे ती. आणि अ, तिथला जो वात असतो अ, तो वात निघून जाण्यासाठी एक ती मदत होते. प्रत्येक आजारामध्ये काहीतरी पेन असतं, दुखणं असतं, तर ते अ, दुखणं जे आहे ते कमी करण्याचा हा एक मार्ग आहे विद्धकर्म म्हणजे. आता विद्धकर्ममध्ये ना पेन मॅनेजमेंट जे आहे ते अ, त्याच्यामध्ये खूप चांगला रिझल्ट आहे. अ, आपण गुडघेदुखी झालं, कंबरदुखी झालं, नंतर मणक्यांचे आजार आहेत, अ, नाहीतर खांदेदुखी आहे, इनफर्टिलिटीमध्ये छान रिझल्ट आहे विद्धकर्मचा.
हम्म.
परत अम, अ, मेंदूचे जे लहान मुलांच्या मेंदूचे जे आजार आहेत, अ, जसं ऑटिझम झालं, सेरेब्रल पाल्सी झालं, ह्याच्यामध्ये पण उत्तमरित्या विद्धकर्म जे आहे ते काम करतं आणि अ, त्या त्याच्या थ्रू आपण पेशंटला बरे करण्याचा प्रयत्न करतो.
वा,
तसंच अ, अग्निकर्मबद्दल पण सांगू इच्छिते.
अग्नी.
अग्निकर्म म्हणजे अ, सुवर्ण शलाका असते. अ, अग्निकर्म वेगवेगळ्या शलाका वापरून केल्या जातात. अ, आयुर्वेदामध्ये सुवर्ण जे आहे ते श्रेष्ठ मानलेलं आहे, त्यामुळे अ, सुवर्ण शलाका वापरली जाते. त्याने जिथे कुठे दुखणं असेल, गुडघ्याचं दुखणं असेल किंवा मणक्याचं असेल, अ, कमरेचं असेल, खांद्याचं असेल, अम, किंवा स्टिफनेस असेल कुठे, किंवा कोणती नस दबली गेली असेल, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस असेल, लंबर स्पॉन्डिलिसिस असेल, त्याच्यामध्ये आपण अग्निकर्म म्हणजे त्या सुवर्ण शलाकाने शेक देतो आणि तिथली वेदना जी आहे ते कमी करण्याचं काम करतो. अ, तसंच अ, त्याच्या आता ह्या दोन पद्धती ज्या आहेत, अ, विद्धकर्म आणि अग्निकर्म, त्याच्या ह्या दोन पद्धतीच करून पेशंटला पूर्ण आराम जो आहे तो मिळू नाही शकत. त्याच्यासोबतच आपल्याला औषधांची पण जोड द्यावी लागते. त्याला आपण शमन चिकित्सा म्हणतो आयुर्वेदामध्ये. अ, ते- अ, त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या औषधी ज्या आहेत, अ, पेशंटमध्ये पेशंटची आपण परीक्षा केली जाते. अ, त्याची वात पित्त कफ प्रकृती बघून अ, त्याचा दोष कोणता वाढलेला आहे किंवा कोणता कमी आहे, अ, ते बघून आपण त्याच्यावर औषधं जे दिले जातात. त्याने पेशंटचा जो अ, हे आहे, काय म्हणू आपण, अम, प्रकृती म्हणजे दोष जे कमी जास्त झालेला आहे तो आपण बॅलन्स करण्याचा करण्याचं काम करतो. तर अशा पद्धतीने आपण उपचार करतो.
नक्कीच. खरं तर आता प्रत्येक वयोगटातील म्हणजे व्यक्तीला आणि घराघरामध्ये आज कुठल्या तरी एका आजाराने आज रुग्ण त्रस्त आहे, व्यक्ती त्रस्त आहे.
बरोबर.
जसं आपण आपल्या याच्यामध्ये दिलं की वातव्याधी असेल, सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, मणक्याचे आजार, पचन संस्थेचे विकार, रक्ताचे आजार, त्वचेचे आजार, केसांचे, मानसरोग, स्त्रियांच्या लहान मुलांचे देखील आजार आहेत. विशेष करून आता बीपी, डायबिटीस सारखे, शुगर, नवे नवे अस्थमा सारखे देखील आहेत.
हो.
तर ह्या सर्व आजारांवरती आपलं हे आयुर्वेद कशा पद्धतीने काम करतं?
ह्या सर्व आजारांवर मी पहिले म्हटल्याप्रमाणे विद्धकर्म, अग्निकर्म, शमन चिकित्सा आणि त्याच्यासोबतच पंचकर्म ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन.
हो.
आता जर एखादा पेशंट आला, त्याचा क्रोनिक डिसीज असेल, त्याला क्रोनिक आजार असेल तर त्याला फक्त विद्धकर्मनेच बरं वाटेल असं नाही म्हणू शकत आपण, किंवा अग्निकर्म केल्यानेच त्याचं पेन जे आहे ते कमी होईल असं पण नाही म्हणू शकत.
हम्म. हम्म.
तर तिन्ही चारही गोष्टींची जोड दिली तर पेशंट लवकरात लवकर क्युअर होतो. आणि ह्या सगळ्या आजारांमध्ये म्हणजे आता बीपी झाला किंवा आपण डायबेटीस म्हणूयात, त्याच्यामध्ये विद्धकर्म सोबतच औषधांची जोड दिली तर पेशंट जो आहे तो लवकरात लवकर त्या आजारातून बाहेर येण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. हो. हो. खरं तर आजपर्यंत म्हणजे एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये बरेचसे रुग्ण आपण हाताळलेत, नवे नवे आलेत. मग बोलताना पण एक विषय एका रुग्णाबद्दल झाला. नाही नाही तुम्ही घ्या.
सुरुवात करू. पेशंट जो आहे तो बेड रिडन आहे.
हम्म.
त्याला म्हणजे त्याची बुद्धीची जी वाढ आहे ती पूर्णपणे झालेलीच नाहीये.
हो. हम्म.
नंतर मसल स्पाझम आहे, नंतर मसल्सची जी डेव्हलपमेंट आहे ती झालेली नाहीये त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि तो लहानपणापासूनच म्हणजे चालत नाही, बोलत नाही. तुम्ही एक इमॅजिन करा, एक मुलगा आहे, लहान बाळ आहे, लहानपणापासूनच जे काही झोपून आहे ते अजून पण अठ्ठावीस वर्षाचा आहे, वाढ झालेली आहे शरीराची पण झोपूनच आहे.
हम्म. हम्म. हो.
तर असा एक पेशंट आहे ज्याला आपण डायग्नोसिस मध्ये सेरेब्रल पाल्सी म्हणूया.
हम्म.
त्याच्यामध्ये मी आता जे त्याच्यावर ट्रीटमेंट करते, विद्धकर्म, अग्निकर्म, त्याच्यावर मी काही काही प्रोसिजर पण चालू केलेल्या आहेत पंचकर्मच्या. ह्या सगळ्यांची जोड एकत्र करून ट्रीटमेंट जी दिली जाते त्याच्यामध्ये त्याला भरपूर असा फायदा भेटलेला आहे.
हम्म. हम्म.
त्याला आता हसता येतं, तो थोडी थोडी नजर लावून बघायला लागले, तोच एक त्याच्या आई वडिलांना तो खूप मोठा आनंद आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
नंतर तो आता होल्डिंग करू शकतो, हातामध्ये काही गोष्टी पकडू शकतो, असं हळूहळू त्याची डेव्हलपमेंट जी आहे ती होते.
वा.
ह्या गोष्टीमध्ये अजून एक सांगू इच्छिते, विद्धकर्ममुळे ना आपल्याला आजकाल जे आयुर्वेदामध्ये जी गैरसमज आहे लोकांची किंवा लवकर रिझल्ट भेटत नाही, तर मला असं वाटतं की माझा जो अनुभव आहे किंवा आमचे जे सर प्रॅक्टिस करतात त्यांचा जो अनुभव आहे, पेशंट्सचे जे रिव्ह्यूज आहेत त्याच्यावरून असं लक्षात येतं की विद्धकर्म आणि अग्निकर्ममुळे खूप लवकरात लवकर पेशंटला रिलीफ वाटतं आणि लवकरात लवकर ते आजार आजारातून बाहेर पडतात.
हम्म. हम्म. बाहेर पडतात. खरं तर या प्रश्नाला धरूनच दुसरं माझं असं आहे की बऱ्याच वेळेस काय होतं की आधी काही जे मेडिसिन चालू असतात रुग्णांसाठी आणि मग ज्यावेळेस या उपचार पद्धतीकडे येतात, आयुर्वेदाकडे येतात, त्यावेळेस त्यांचा पहिला प्रश्न असा असतो की मग त्या मेडिसिनचं काय करायचं किंवा ते बंद करायची किंवा किंवा मग याचा काही साईड इफेक्ट आहे का असं.
हम्म, हम्म. बरोबर. अ, असं येतात. आता बहुतेक आहे ना बीपी आणि शुगरचे पेशंट्स तर घरोघरी आहेत आणि ते असा प्रश्न विचारतात की आता इथे मी तुम ही ट्रीटमेंट घ्यायला आले तर बीपीच्या गोळ्या बंद केल्या पाहिजे का किंवा शुगरच्या बंद केल्या पाहिजे का? तर ते आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच बंद केल्या पाहिजे किंवा चालू केल्या पाहिजे असं मला वाटतं. अ, त्यांच्या त्यांच्या डोसनुसार आपण ठरवू शकतो. त्यांचं जे रुटीन चेकअप आहे त्याच्यावरून आपण ठरवू शकतो की शुगरची कोणती गोळी बंद करायची किंवा कोणती गोळी चालू करायची. त्या त्या पेशंटच्या त्या त्या परिस्थितीनुसार आपण विचार केला पाहिजे.
नक्कीच. आजची परिस्थिती अशी की घराघरामध्ये एक रुग्ण आपल्याला बघायला मिळतो, कुठल्या तरी व्याधीने तो त्रस्त आहे आणि विशेष करून असं झालंय की तो बऱ्याच उपचार पद्धती करून आलेला आहे आणि शेवटी त्याची मानसिकता अशी झाली की आता मला कुठल्याच डॉक्टरकडे जायचं नाही, मला होमिओपॅथी पण नको, आयुर्वेद पण नको आणि ॲलोपॅथी पण नको.
नाही.
मानसिकता कुठेतरी त्याची थकलेली आणि मग तो त्रास त्याच्या अंगावर काढत असतो आणि मग कुठेतरी त्याचा पुढे तो त्रास वाढतो आणि कुठेतरी वेगळं रूप तो धारण करत असतो. वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, मानसिकता बिघडलेली असते किंवा अजून काय, तर मग अशा लोकांसाठी आपण काय मार्गदर्शन कराल?
अशा रुग्णांसाठी मला असं वाटतं की प्रत्येकाने ना एक पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. आपण जरी कोणत्या पण डॉक्टरांकडे गेलो की तिथे जी ट्रीटमेंट देत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं. मग भले ते ॲलोपॅथी असो, त्यांच्यावर पण मी कोणत्याच पॅथीला वाईट नाही म्हणू म्हणू शकत. त्या त्यानुसार आपण त्यांच्याकडे जाऊन सल्ला घेतला पाहिजे. आणि मला आयुर्वेदा मधून असं म्हणावं वाटतं की आपल्या डाएटवर, आपलं पथ्य आणि अपथ्यावर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तर पथ्य जर फॉलो केलं पेशंटने सुरुवातीपासूनच तर हे जे त्याची जी निराशता असते ती कमी होण्या व्हायला नक्कीच मदत भेटेल असं मला वाटतं.
हम्म. नक्कीच. आणि तुम्ही खूप महत्वाची गोष्ट आता सांगितली, कारण काय होतं की आयुर्वेदामध्ये असेल किंवा कुठल्याही पॅथीमध्ये असेल पथ्य ही पाळावीच लागतात आपल्याला.
हम्म, हम्म.
बऱ्याच वेळेस काय होतं त्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा अनियमितता असते किंवा ते दुर्लक्ष केल्यामुळे पुन्हा ते आपल्याला जखडलं जातं आणि शेवटी जी गोष्ट व्हायची तीच होत असते आणि परत मध्ये गोष्टी आपण डॉक्टरांनाच दोष देत असतो.
बरोबर.
मुळात तसं होऊ नये म्हणून पथ्य फार महत्वाची असते, आपण पाळायला हवेत. आपण काही कॅम्प्स भरवत असतो, शिबिरांचं आयोजन करत असतो, कारण त्या ते एक माध्यम असं आहे की लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येतं आणि रुग्णांना ती योग्य ती सेवा देता येते.
हो, हो.
ते काम कसं चालतं?
यासाठी तर मी सर्वात प्रथम माझे जे सर आहेत डॉक्टर चंद्रकुमार देशमुख सर यांना आभार मानू इच्छिते, कारण त्यांची अ, सेवाभावी वृत्ती आहे. अ, ते देहू अ, देहूला अ, दर बुधवारी कॅम्प भरवत असतात, मोफत कॅम्प असतं. अ, तेव्हा सरांकडे तीनशे साडेतीनशे पेशंट्स येतात.
वा. हम्म.
त्या सर दर बुधवारी सेवा करतात.
हम्म.
अ, शिवाय नांदेडला पण सरांची व्हिजिट असते, तिथे पण सर अ, सेवा देतात. अ, त्यांच्याकडूनच मला प्रेरणा भेटलेली आहे, त्यामुळे मी पण आत्ताच अ, दर अ, पंधरा दिवसातून एकदा कॅम्प घ्यायचा विचार केलेला आहे. अ, मोरेमळा येथे अ, महादेवाचं मंदिर आहे, तिथे मी अ, कॅ- मोफत आयुर्वेद अ, शिबिर भरवते आणि पेशंटला अग्निकर्म, विद्धकर्म आणि मोफत औषधी देते आणि त्यांची सेवा करते.
हो. वा वा. अ, खरं तर प्रेक्षक प्रेक्षकांसाठी मला सांगावं असं वाटतं की बाबा अशा पद्धतीने ज्यावेळेस शिबिरांचं आयोजन केलं जातं त्यावेळेस आपण अ, स्वयंस्फूर्तीने आपण त्याच्यात सहभागी व्हावं. आपल्या अ, नातेवाईकांना असेल, आपल्या मित्रपरिवाराला असेल, त्यावेळेस सांगून आणि ती माहिती आपण जाणून घ्यायला हवी. अ, शेवटच्या प्रश्नाकडे येतो मी. खरं तर ह्या उपचार पद्धतीमध्ये आत्ता सध्या डेव्हलपमेंट खूप झालेली आहे, कारण काही ना काही बदल होत जातात आणि रुग्णांना तात्काळ त्याचा गुण देखील येत असतो.
हो.
परंतु अजून देखील काही अ, रुग्णांची मानसिकता अशी आहे की बाबा अ, जसं अ, जसं मगाशी उल्लेख केला आपण की मला याचा रिझल्ट खूप लेट मिळतो आणि मग खूप पथ्ये पाळावे लागतात किंवा मग अ, मला तात्काळ बरं वाटतं एखाद्या गोष्टीने म्हणून मी कुठेतरी दुर्लक्ष करतो.
हो, हो. हम्म.
तर हे होऊ नये आणि त्यांनी देखील या उपचार पद्धतीकडे वळावं आणि आपला जो काही आजार आहे तो उत्तम आपण त्याच्यातनं बाहेर पडावं, उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली प्राप्त करून घ्यावी. काय सल्ला द्याल?
अम, विद्धकर्म आणि अग्निकर्म या दोन गोष्टींमुळे अ, पेशंटला जो आजार असतो त्याच्यातून नक्कीच त्वरित आराम भेटतो. अम, हे मी जे बोलते ते पेशंटच्या अनुभवावरूनच मी सांगू शकते की पेशंट आता जर आला, गुडघेदुखीचा आला, त्याला विद्धकर्म केलं अ, अ, तरी त्यांचा पाच मिनिटात एक असा रिप्लाय असतो की हो, मला तिथली वेदना जी आहे ती कमी झालेली आहे. तर अ, मला असं वाटतं की पेशंटने विद्धकर्म आयुर्वेदावर अ, सर्वात आधी विश्वास ठेवला पाहिजे, अ, कारण आयुर्वेद जे आहे ते अ, को- कोणतंच नुकसान नाही करत आपल्या शरीराचं. अ, कारण आपण अ, आयुर्वेद जे आहे ते मुळापासून काम करतं. मुळापासून म्हणजे अ, आपल्या अ, पचनक्रियेपासून, अन्नपचनापासून आणि त्याचं अग्निदीपनापासून काम करतं. त्यामुळे जे आपण औषधं देतो किंवा अग्निकर्म करतो, विद्धकर्म करतो, पंचकर्म करतो, या सगळ्या गोष्टींचा एक अ, ताळमेळ जुळवूनच अ, आपण अ, चिकित्सा देतो. मला असं वाटतं की पेशंटने पण थोडा विश्वास ठेवला पाहिजे, जेणेकरून आपण आयुर्वेदाला एक पुढे नेऊ शकतो. कारण पेशंटने विश्वास नाही ठेवला तर आपण पण अ, प्रयत्न जे आहे ते चालू ठेवायला पाहिजे, पण पेशंटने विश्वास ठेवला पाहिजे.
हम्म. सर्वात महत्वाची गोष्ट तीच आहे की आपण डॉक्टर म्हणजे दोन तीन त्यांच्या उत्तरात जर बघायला गेलं तर आपण ते एक मुद्दा हायलाइट करण्यासारखा आहे की पहिले ट्रस्ट, की मला तिथे गुण येणार आणि तो विश्वासच खऱ्या अर्थाने आपल्याला त्या उपचार पद्धतीला सपोर्ट करत असतो आणि आपल्याला गुण येत असतो. मग अशी विचारताना एक प्रश्न राहिलाच माझा की आपल्याकडे मेडिसिन्स वगैरे पण आपण आहेत आपल्याकडे, तर त्याबद्दल काय सांगा?
हो, हो. मेडिसिन तर मी अ, देतेच, त्याच्यासोबत माझे काही आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स पण आहेत. जसं श्रेया अ, आयुर्वेद हेअर ऑइल आहे, सोप आहे, नंतर बॉडी स्क्रब आहे, फेस स्क्रब आहे, नंतर अ, कुंकुमादी ऑइल आहे आणि सर्वात मेन म्हणजे अ, सुवर्णप्राशन आहे. अ, सुवर्णप्राशन जे आहे ते आपण लहान मुलांना देतो.
हम्म.
अ, अ, त्यांच्या जन्मापासून ते सोळा वर्षापर्यंत त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी ते मदत करते आणि अ, त्यांची बुद्धी, बुद्धीचे जसे तीन प्रकार सांगितले आहेत, धीधृती, स्मृती, हे वाढवण्यासाठी सुवर्णप्राशन जे आहे ते मदत करते.
हम्म. हम्म.
आणि अम, अ, महत्वाचा मुद्दा म्हणजे हे माझे जे प्रॉडक्ट्स आहेत ते सगळे शंभर टक्के आयुर्वेदिक आहेत.
वा.
त्याच्यामध्ये अ, काहीच केमिकल्स नाही आहेत. त्यामुळे अ, मला आपल्याला आता कसं सगळे लोक आहे ना त्यांना नॅचरल गोष्टींकडे वळायला लागलेले आहेत.
हम्म. हो.
तर मलाही असं वाटतं की सगळ्यांनी नॅचरल वापरलं पाहिजे, त्यामुळे मी हे प्रॉडक्ट्स काढले आहेत.
वा वा, खूप छान. खरं तर हा सगळा प्रवास सुरू असताना आपल्याला एक कुठेतरी आईवडिलांचं योगदान असतं, सपोर्ट असतो, त्याशिवाय आपण खरं तर एवढं सगळं जे विश्व असतं आपलं वैद्यकीय क्षेत्रातलं ते उभं करू शकत नाही.
हो, हो.
त्यांच्याबद्दल थोडक्यात ऐकायला आवडेल.
हो. मी ह्या वैद्यकीय क्षेत्राकडे जे वळाले ते मेन म्हणजे अ, माझे आजोबा अ, जे वेटरनरी डॉक्टर होते, रिजनल जॉईंट डायरेक्टर होते अ, आणि अ, त्यांच्याकडून मला ती प्रेरणा भेटलेली आहे की आपण पण लोकांची सेवा केली पाहिजे.
हम्म. हो. हम्म.
अ, त्यांनीच म्हणजे अ, मला पुश केलेला आहे.
वा.
अ, आता ते ह्या जगात नाही आहेत, पण त्यांचा एक सपोर्ट होता मला खूप मोठा डॉक्टर बनण्यासाठी. आणि आई वडिलांचा तर अ, नक्कीच अ, आहे सपोर्ट त्यांचा. अगदी सुरुवातीपासून माझ्या फर्स्ट इयर पासून ते आतापर्यंत पण ते मला खूप मोठा सपोर्ट करतायत.
हम्म.
माझा भाऊ पण आहे त्याच्यामध्ये मला सपोर्ट करण्यासाठी.
वा.
ते अ, ह्या तिघांशिवाय तर मी उभीच नाही राहू शकत असं मला वाटतं.
येस येस नक्कीच. खरं तर त्यांचं योगदानच म्हणूया आपण आणि त्या अर्थाने आपण हे सगळं काय म्हणतो आपण काम करू शकतो क्षेत्रामध्ये आणि रुग्णसेवा देऊ शकतो.
हो.
जाता जाता प्रेक्षकांसाठी, कारण नक्कीच ही मुलाखत बघितल्यानंतर आपल्याला आपल्याशी संपर्क करण्यासाठी एक तर त्यांना आपला कॉन्टॅक्ट नंबर लागणार आहे आणि महत्वाचं म्हणजे पत्ता लागणार आहे.
हो. हो.
अ, माझा पत्ता रघुश्री बंगला, प्रोफेसर कॉलनी, चौधरी मळा, हनुमानवाडी, पंचवटी. Phone number seven five double two triple nine seven double five.
Yes, thank you so much ma'am. खरं तर अ, आयुर्वेद हा इतका मोठा विषय आहे आणि अ, ज्यावेळेस आपल्याकडे एखादा रुग्ण येत असतो तो वेगवेगळ्या प्रकारचे रुग्ण येत असतात, वेगवेगळे आजार त्यांचे असतात, समस्या त्यांच्या असतात. अ, बोलण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, परंतु अ, मी प्रेक्षकांना एकच सांगू इच्छितो की आज मॅडम ज्या पद्धतीने रुग्णसेवा देत आहेत, ज्या पद्धतीने त्यांचे पर्सनल देखील त्यांनी काही प्रोडक्टबद्दल भाष्य केलं ते आणि चिकित्सा, योग्य मार्गदर्शन ह्या गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. आपण देखील नक्की या आणि आपला जो आजार असेल त्याचं मार्गदर्शन घेऊन त्या उपचार पद्धतीचा अवलंब करा आणि उत्तम आरोग्य आपण आपल्यासाठी प्राप्त करून घ्या. Thank you so much ma'am, वेळ दिला. अं, नक्कीच आपण जे काही कॅम्प्स वगैरे असतात त्याबद्दल देखील अं, पुढे चालून अं, तिथे एकदा आपण येऊयात, तिथे देखील आपण भेटूयात आणि अं, काही रुग्ण असतील, काही नागरिक असतील, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधूयात.
हो. नक्कीच नक्कीच. हो, नक्की.
Thank you so much.
Thank you, धन्यवाद.
वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.